नमस्कार मातांनो आणि बहिणींनो, राज्यातील महिलांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील महिलांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. राज्यातील महिलांना प्रति महिन्याला 1500 रुपये आणि वार्षिक 18,000 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोणत्या महिला पात्र होणार आहेत, कोणत्या वयोगटातील महिला पात्र होणार आहेत, याच्यासाठी अटी शर्ती काय आहेत, कोणती कागदपत्र लागणार आहेत, अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत आणि पैसे कधीपासून महिलांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. चॅनलला लाल साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. याचा GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. तो GR मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून वाचून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता महिलांना मिळणार महिन्याला 1500 रुपये आणि वर्षाला 18,000 रुपये. यामध्ये कोण पात्र कोण अपात्र, कागदपत्रे, अर्ज कुठे करायचा, कधीपासून पैसे खात्यात येणार, सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचं म्हणजे वय वर्ष 21 ते 60 या वयोगटातील महिला या योजनेकरिता पात्र असणार आहेत. विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला, निराधार महिला या योजनेकरिता पात्र होणार आहेत. मित्रांनो, योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता, लाभार्थी महिला महाराष्ट्राच्या रहिवासी असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. किमान वय, महिलेचं किमान वय 21 ते 60 वर्षे असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. लाभ घेणाऱ्या महिलेचे बँक खाते असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा जास्त नसावे. जर एखाद्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर त्या महिलेला महिन्याला 1500 रुपये मिळणार नाही, त्या अपात्र होणार आहेत. मित्रांनो, पात्रतेची कारणं मी तुम्हाला सांगलेली आहे, ज्यामध्ये लाभार्थी महिला महाराष्ट्राची रहिवासी असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. किमान वर्ष 21 ते 60 वर्षे असणे महत्त्वाचं आहे. महिलेचे बँक खाते असणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता लाभार्थी अपात्रता बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या कुटुंबातील महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्या महिला या योजनेतून अपात्र केले जाणार आहेत. एक मोठा निर्णय राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. याच्या माध्यमातून आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोणती कागदपत्र द्यायचे तेही मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे, तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, व अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, बँक पासबुक, पासपोर्ट साईज 2 फोटो आणि रेशन कार्ड लागणार आहे आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र लागणार आहे. राज्यातील महिलांसाठी एक मोठा निर्णय राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, पैसे कधीपासून खात्यात येणार हेही मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी उद्या आजपासून सुरुवात होणार आहे. आज 1 जुलै 2024 अर्ज करण्यासाठी आजपासून 1 जुलै 2024 पासून सुरुवात होणार आहे आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख 15 जुलै 2024 आहे. आणि पहिली यादी 16 ते 20 जुलै दरम्यान प्रकाशित होईल आणि अंतिम यादी 1 ऑगस्ट 2024 रोजी प्रकाशित होईल. आणि बँकेमध्ये KYC करण्याकरिता 10 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे आणि पहिल्या हप्त्याचं वितरण 14 ऑगस्ट 2024ला होणार आहे आणि त्यानंतर प्रत्येक महिन्याचे वितरण महिन्याच्या 15 तारखेपर्यंत वितरित होणार आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अशी डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना महिन्याला 1,500 रुपये आणि वर्षाला 18,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहेत. या योजनेअंतर्गत मित्रांनो, CSC मार्फत किंवा ऑनलाईन ज्यांना मोबाईलवरून फॉर्म भरता येतो त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ज्यांना फॉर्म भरता येत नाही त्यांनी CSC online सेवा केंद्रावरून फॉर्म भरायचा आहे. या योजनेकरिता आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, bank passbook, passport photo, ration card आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करत असलेल्या चे हमीपत्र लागणार आहे. आणि 1 जुलैपासून आजपासून या योजनेला अर्ज सुरू होत आहेत. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यातील महिलांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठी योजना आणलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना आता महिन्याला 1,500 रुपये येणार आहेत आणि प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये महिलेच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट हस्तांतरण लाभाद्वारे हे निधीचं हस्तांतरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक मित्रापर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.